आज स्वातंत्र्यवीर सावरकरांचा पुण्यस्मरण दिन आहे. आज महाराष्ट्र शासनातर्फे त्यांच्या अनादी मी अनंत मी अवध्य मी भला या प्रेरणा काव्यास प्रथम छत्रपती संभाजीराजे प्रेरणा गीत पुरस्कार 2025 जाहीर झाला. ही अतिशय आनंदाची आणि अभिमानास्पद घोषणा आहे. याबद्दल महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन. अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारिला रिपू जगती असा कणव जन्मला. अट्टाहास करिता जाई धर्मधारिणी, मृत्यूसीस गाठ घालूनी घुसेलणी. अग्निजयी मजसीना खडग छेदितो, भिवनी मला भ्याड मृत्यू पळत सुटतो. खुळा रिपू तयास वये, मृत्यूचीच भीतीने भिवूनी मजसी ये. हे या काव्याचे एक पहिल्या काही ओळी आहेत. या काव्य लिहिताना त्यांची भावना एवढीच होती की माझा स्वातंत्र्यासाठीचा लढा हा कालातीत आहे. शत्रूची कुठलीही चाल, कुठलाही छळ आणि त्याचं कुठलंही युद्धाचं सामर्थ्य मला या युद्धक्षेत्रापासून परावृत्त करू शकत नाही. माझा स्वातंत्र्याचा विचार ते भेदू शकत नाही. कुठल्याही मृत्यूच्या भीतीने मी माझ्या स्वातंत्र्य लढ्यापासून प्रवृत्त होणार नाही. ही अतिशय शौर्याने भरलेली, वीरतेने भरलेली आणि ओजस्वितेने भरलेली अशी कविता आहे. हाच भाव छत्रपती संभाजीराजे यांचा औरंगजेबाविरुद्ध लढा देताना होता. ते कुठल्याही छळापुढे, त्याच्या कुठल्याही युद्ध क्लुप्तीपुढे झुकले नाही. त्यांनी आपली शस्त्र ठेवली नाही आणि स्वराज्याचा लढा अनंत काळासाठी त्यांनी जिवंत ठेवला. आज या काव्यास पुरस्कार देऊन महाराष्ट्र शासनाने दोन ओजस्वितेने भरलेल्या स्वातंत्र्य सूर्यासारख्या तळपणाऱ्या अतिशय शूर व्यक्तिमत्वांचा एकत्रित केलेला गौरव आहे. आणि हा उपक्रम आणि हा पहिला पुरस्कार अतिशय आनंददायी, स्वागतार्हपूर्ण आणि औचित्यपूर्ण आहे. आज सनातनातला सगळ्यात मोठा पवित्र दिवस म्हणजे महाशिवरात्र आहे आणि ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी हा पुरस्कार जाहीर होणं ही अतिशय गौरवास्पद घटना आहे आणि आनंददायी आणि प्रेरणादायी घोषणा आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारचे परत एकदा अभिनंदन आणि सर्व माझ्या देशवासियांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा आणि असाच आपल्या देशातल्या शूरतेचा आणि वीरतेचा सतत सन्मान हो ही सदिच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.